अकोले विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे आमदार तथा राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर किरण लहामटे यांना ठाकर समाजाचे नेते दीपक पतवे बी एस फोडसे विलास आगिवले यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृत प्रवेश केला अगस्तीचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांनी या ठाकर समाजातील नेत्यांचे पक्षात स्वागत केले उमेदवार मारुती मेंगाळ यांच्यावर नाराजी व्यक्त करत ठाकर समाजाच्या मागण्या आणि विकासासाठी ठाकर समाजाचा पाठिंबा देत असल्याचं यावेळी या नेत्यांनी सांगितलंय त्याचबरोबर अजितदादा पवार आमदार किरण लहामटे आणि गायकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करू आणि शेवटपर्यंत साथ देऊ ही खुणगाट त्यांनी बांधली या व्यागस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर तालुका अध्यक्ष शरद चौधरी डॉक्टर मनोज मोरे युवा अध्यक्ष अक्षय आभाळे बबन वाळुंज प्रशांत बंदावणे भाजपा गटनेते जालिंदर वाकचौरे हरिभाऊ फापाळे निलेश गायकर प्रभात चौधरी विक्रम मालुंजकर इंजिनियर सागर आरोटे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते अकोले साठी अमोल शिर्के अकोले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीचे आपले लाडके उमेदवार डॉक्टर किरणजी लामटे साहेब यांच्या घड्याळ्या चिन्हावर मतदान करावं आणि म्हणून गेली आठ दहा दिवस आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये डॉक्टर किरणजी लामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आम्ही प्रचार दौरा सुरू केलेला आहे आणि त्याला एक प्रतिसाद म्हणून डॉक्टर करंजी लांबे साहेबांनी जे या तालुक्यामध्ये पंचवीसशे कोटीचा निधी आणून सगळ्याच तालुक्यामध्ये एक परिवर्तन एक चांगलं काम त्यांनी उभं आहे आणि त्याला खरं म्हणजे या राज्याचे आमचे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आमच्या सर्वांचे नेते आदरणीय ने अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी किती काम करतायत हे सगळं आव्हानगिरी कित्येक दिवस आम्ही करतो आहोत आणि खरं म्हणजे आमचा आदिवासी समाज असेल हा आमचा ठाकर समाज असेल तालुक्यातला असेल जिल्ह्यामध्ये ता हा अत्यंत गरीब असा हा आमचा समाज आहे आणि आमच्या शेतकऱ्यांना खरं म्हणजे प्रामुख्यानं खूप मदत करणारी ही सगळी मंडळी ह्या तालुक्यातली आमच्या या समाजामध्ये सातत्यानं आमच्या बरोबरीनं राहिलेली ही सगळी मंडळी आहेत आणि म्हणून आम्ही अनेक त्यांना आव्हान केलं होतं की खरं म्हणजे आपण सगळेजण ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीला आपण पाठिंबा द्या आपला जो काही समाज आहे ह्या समाजासाठी ज्या ज्या काही आपल्या कल्पना असतील जे जे काही मदत करण्याचं मग आपल्या राज्यस्तरावर आपल्याला अजितदा पवारांच्या माध्यमातून जी ताकद आपल्याला ह्या कार्यकर्त्यांना देता येईल तालुक्यामध्ये विविध विविध क्षेत्रावर जिथं जिथं त्यांना मुख्य याच्यामध्ये त्यांना आपल्याला प्रवाहामध्ये आणता येईल आणि त्यांना जे काही राजकीय त्यांचं त्यांना कुठं आपल्याला सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये जे जे काही आपल्याला मदत करता येईल त्यांना मोठ्या राजकीय प्रभावामध्ये आणण्याचं काम अजितदादा पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार डॉक्टर साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी मंडळी आज अतिशय वेगवेगळ्या ला गावातील आमचा हा आदिवासी ठाकर समाजाचा तरुण वेगवेगळ्या संघटनांमध्ये ते काम करतायत जिल्ह्यामध्ये अनेक आदिवासी त्यांच्या संघटना आहेत आणि म्हणून त्या संघटनेचे सगळे प्रमुख आमचे विलास आघवले असतील बी एफचे फोडसे असतील दीपक आमचा पथवे असेल तो ठाकर समाजाचा जिल्ह्यातला एक संघटक म्हणून काम करतोय दीपक आणि मारुती मेंघाळ आक्षे उगडे विष्णू खोडके वालीबा मेंगाळ श्याम मध्ये संदीप डोके महेंद्र गावडे दौलत पथवे लक्ष्मण कातोरे संदीप गावंडे असे शेकडो कार्यकर्ते आज खरं म्हणजे आज हजारो ठाकर समाजातील युवकांच्या समवेत आज आम्ही या ठिकाणी हात बळकट करण्यासाठी डॉक्टर लामटे यांना आम्ही आज जाहीर पाठिंबा देतोय खरं तर आजची छोटीशी एक सुरुवात आहे उद्या बागा उद्या दादांची सभा आहे या सभेत आमचा ठाकर समाजाचा एक वेगळा जयघोष एक वेगळं स्वतंत्र नेटवर्क दिसणारे आणि हे का करायचं आहे खरं तर लामटे डॉक्टरांनाच का आम्ही पाठिंबा देतोय आम्ही माग पाठीमागे एक मिटिंग घेतली होती त्या मिटिंगमध्ये आम्ही आमच्या काही अटी शर्ती ठेवल्या होत्या त्या अटी शर्ती बघायला गेलं तर आम्ही सर्वांशी चर्चा पण केली चर्चेत फक्त डॉक्टर किरण लामटे यांनीच आमच्या या सगळ्या मा अटी शर्ती मा मागण्या पूर्ण केल्या आणि खर तर मी बबनरावांचंही या ठिकाणी आमच्या वतीने स्वागत करतो खरं तर त्यांनी मध्यस्थी करून आमचा मार्ग सोप्पा काढला गायकर साहेबांचे या ठिकाणी स्वागत करतो अक्षय भाऊ आहेत सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष आहेत या पदाक पदाधिकाऱ्यांच्या आमच्या ठाकर समाजाच्या वतीने स्वागत करतो खरं तर डॉक्टर साहेबांचं जे विजन आहे ते अतिशय सुंदर आहे या बस स्थानकामध्ये आपण बघत होतो पाठीमागच्या वर्षीपर्यंत गुडगाभर पाय जाईन इतका गाळ राहायचा हा चा विकास आहे सहानुभूतीच्या चर्चा आता सध्या तालुक्यात सुरू आहे मी म्हणतो विकास एका बाजूला सहानुभूती एका बाजूला जर धरली तर तो गाळ अजूनही तसाच राहिला असता तर या अडीच वर्षात लांबटे साहेबांनी जे जी काही या ठिकाणी विकासाची कामं केली हे विकासाची कामं बघून आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतोय दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही गावागावात फिरत असतो वाड्या फिरत असतो घाटघर लवाळवाडी या ठिकाणी लवाळवाडीला सर आम्ही गेलो होतो बबनराव त्या ठिकाणी एका महिलेला सांगायला गेलो आपण कुणाचा प्रचार करायचा ती सांगत होती अरे दादा येथ आम्ही चाळीस वर्ष राहतो एथ आम्ही लागिन करतो आतापर्यंत काही सभामंडप झाला नव्हता हे लांब ते साहेबांना आम्हाला सभामंडप दिलाय अशी लोक लोक सांगतायत आणि या लोकांची मन समजूत म्हणून हा सर्व समाज घेऊन आम्ही पुढे जाणार आहे समोरचा उमेदवार काय समोरचा उमेदवार हा विश्वासू आहे त्याच्यावर काय भरोसा ठेवायचा त्यांनी नेहमी घराने शाही चालवली यापुढेही घराने शाही चालवणार आहे आम्ही एक गोष्ट सांगत होतो त्यांना कि घाटघर उडदावनं पांढरे या ठिकाणी वारंगुशी गण आहे त्या गणात आमचा एक ठाकर समाजाचा उमेदवार नाही आमच्या घरातलाच पाहिजे हीच जर गोष्ट प्रत्येक टायमाला जर चालत राहिली तर आम्ही या ठाकर समाजाला कोणत्या उद्देशाने आमचा चेहरा पुढे आणायचं आहे कोणत्या उद्देशाने ते तोंड द्यायचंय या समाजाचा प्रत्येक टायमाला वापर केला गेलेला आहे आणि खर तर या दारूचा वगैरे उपयोग जो होतोय तो आता तुम्ही बघालच निवडणुकीच्या दिवशी जर कोणी दारू वाटण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्या लावण्या जोडल्याशिवाय राहणार नाही सगळ्या समाजाच्या तरुणपणा आम्ही सांगितलेलं आहे कोणाच्या वाडीला वस्तीला जर नुसतं आता इथून पा, पाठीमागे हेच झालेले ही ठाकरवाडी म्हणजे एक बॉक्स देऊन टाका एवढे एवढे पैसे देऊन टाका हे करायचं नाही तर ठाकर समाज पुढे जाण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र ये येऊन आज हजारो तरुण उद्या तर प्रवेश करणार आहेत आजही आमच्या बरोबर सगळेच लोक आहेत आणि बाकीचे जर मुद्दे कोणी काढित असाल आरक्षणाचे मुद्दे असतील कुणी गद्दारीचे मुद्दे असतील हे जर सांगायला गेलं तर आमच्याकडं भरपूर भांडवल आहे तुमच्याविषयी सांगायला त्यामुळे आम्हाला ते काढायला उद्याच्या सभेत मी सगळेच भांडवल उचकून काढणार आहे हे जे जे म्हणतात ना यांची गद्दारी यांचं अमुक यांचं तमूक यांच्या स सर्वांचं उद्या भांडवल मी उकरून काढणार आज आजच्या दिवसापुरती सर्वांचं सर्व तरुण युवकांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि धन्यवाद आमची मागणी अशी होती ठाकर समाजाला आत्तापर्यंत कधीही कोणतंही पद मिळालेलं नाही आणि या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्हाला पुढच्या येणाऱ्या पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो या निवडणुकांमध्ये कारखाना असो काही संस्था असो या निवडणुकांमध्ये एक एक जागा ठाकर समाजाला दिली गेली पाहिजे ठाकर समाजाचं जेवढं मतदान आहे जेवढी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या तुलनेत एक जागा आम्हाला त्या ठिकाणी दिली पाहिजे हे आम्ही रात्री डॉक्टर किरण लामटे यांच्या बरोबर बोलणं झालं त्यांनी आजी दादांना सुद्धा फोन केला त्यांनी गायकर साहेबांना विचारून घेतलं आणि ते सर्वजण या गोष्टीला तयार झाले म्हणून आम्ही आज हा पाठिंबा देतो सांगितलं की प्रयत्न केला प्रयत्न केला आता नाव घेऊन काय कुठल्या वादाला मी हात घालत नाही तुम्ही प्रश्न विचारलाय उत्तर देणं उत्तर द्यायला आम्ही बांधील ज्यांनी फार मोड फार दिवस कुठेतरी दडपशाही करून पाहिली त्यांना लोकांनी आदलयी घडवली आज सहानुभूती आहे आज आमचंही प्रेम आहे विशिष्ट कुटुंबावर साहेबांवर आमचंही प्रेम आहे आज ती वेळ नाहीये ढिवचण्याची पण विनंती आहे की त्यांनी कुठं ह्या गरीब गोरगरीब कार्यकर्त्यांना ढिवचू नये ही लोकशाही आहे म्हणजे आमच्या पाच गाड्यांना राजूरमध्ये पंपावर अडवलं आणि कुठं चालले तर इथं इथं आम्ही प्रवेशाला चाललो इथं त्या ड्रायव्हरनं लालच दिलं गेलं आणि त्या ड्रायव्हरना लालच देऊ त्यांना दमई दिला तंबी भरली की तुम कुठं तिकडं जायचं नाही तुमच्या गाड्या रिटर्न करायच्या पोरांनी आमची माफी मागितली वेळ प्रसंगी मी ते मटेरियल बाहेर काढल पण विनंती हात जोडून या राजकारणाला लोकशाही पद्धतीने चालवा दडपशाहीला आणि दांडूकशाहीला कुठं थारा देऊ नका नाहीतर दडपशाहीला आणि दांडूकशाही आम्ही बंडकऱ्यांच्या आवलं आम्हाला बंड करायला लावू नका हे एकदा केलं परिवर्तन घडलं तर परत छोटी मोठ्या गोष्टी तुमच्या हाताला लागतील जर फार दडपशाहीचा प्रयत्न केला कदाचित येत्या काळामध्ये आम्ही त्याही तुमच्या हातून स्टोन घेतल्याशिवाय ठेवणार नाही आणि राहिला प्रश्न आज आदिवासी समाजातल्या तरुणांना तुमच्या माध्यमातून एक फक्त अभ्यासासाठी एक गोष्ट सांगून ठेवतो की सारखं सारखं हॅमर केलं जातं या सरकारने पैसा भरती थांबवली या सरकारने सोळा वर्ग पदांच्या ज्या ऑर्डर्स होत्या त्या थांबवल्या अभ्यासासाठी सांगतो ह्या पदभरत्या का थांबल्या या नियुक्त्या का थांबल्या पेसाचं वर्गातल्या या सगळ्या गोष्टींमला अडथळा कुठं आला जिजाऊ संघटना नावाची एक संघटना आहे जिजाऊ संघटना सांभारी साहेबांची संघटना आहे शहापूरच्या त्या संघटनेला रसद कोण पुरवतं ही संघटना कोणाची पुरस्कृती ते एकदा तपासा कुठल्या तुतारीतनं पैसे येतात आणि कुठल्या तुतारीला ते बळ देतात म्हणजे ह्या खो कोण खुट्या कोण घालत हे एकदा आणि मग शिंतोडे या सरकारनी थांबवलं सरकारनी थांबवलं पण जिजाऊ संघटनेने जी याचिका दाखल केली त्या याचिकेमुळे हे सगळं थांबवलं गेलं त्या याचिकेचा जोपर्यंत निर्णय लागणार नाही तोपर्यंत या गोष्टींना होल्ड पडलं उगसच सरकारवर आरोप करायचे अजितदादांवर आरोप करायचे किंवा फडणवीस साहेबांवर तालुक्याच्या लेवलवर त्या सगळ्या सिस्टीमला घेऊन आमदारांवर आरोप करण्याआधी त्या केसातीला तो कुठून बसलाय नक्की गडबडी काय तपासा आणि एका योग्य विचारधारे सोबत आदिवासी तरुण यावं तुमच्या माध्यमातून विनंती करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असालुक्यामध्ये जर म्हणलं तर मारुती मेघा एक ठाकरे समाजाचं नेतृत्व करतात आणि ते उभे आहेत परंतु तुम्ही हमीद बांगरेला सोडून दिले तुम्ही त्यांच्यासोबत काय दिवस होते आज बघितलं गेलं तर आपल्या तालुक्यातील सर्व नेते मंडळी आपल्या ने जाती धर्माला एकत्र करून पुढे नेतृत्व करताय पण आता तुम्ही डॉक्टर किरण लांबडे नक्की अमित बांगरेंच्या तुम्ही, तुम्ही काय दिवस होते नक्की काय म्हणलं तुम्ही थोडं सांगा नऊ ऑगस्ट आदिवासी दिनापासून आम्ही अमित जी बांगरे यांच्या सोबत होतो खरं तर आदिवासी दिन आणि राजकारण याचा कुठेही संबंध नसतो आणि आम्ही ज्या वेळेस सोबत होतो आमच्या बरोबर किती अविश्वासूपणा झालेला आहे या आम्ही उद्याच्या सभेत सांगणारच आहे परंतु त्या गोष्टीचा आणि राजकीय संबंधाचा कोणताही कुठलाही संबंध नाही मारुती म्यागाळांविषयी जर विचारायला गेलं मारुती मेंगाळांनी अर्ज भरताना आम्हाला कुठेही विचारात घेतलं नाही त्याच्या अगोदर नऊ ऑगस्टला आम्हाला कुठेही विचारात घेतलं नाही त्यांच्याविषयी आम्ही जास्त बोलणार नाही आमचे मेहून येत ते त्याच्यामुळे जास्त बोलणार नाही पण हे विचार कुठेतरी जुळले जुळले पाहिजे म्हणून आणि आमच्या सर्वांचे विचार जुळता म्हणून ही हजारोंची फौज आम्ही घेऊन चाललोय खर तर मनोज जारंगे पाटलांनी सुद्धा सांगितले की एका समाजाच्या आधारावर निवडणुका जिंकता येत नाही आणि म्हणून त्यांनी त्यांचे उमेदवार थांबवले आणि हीच खरी गोष्ट आहे एका समाजाच्या आधारावर कधीही निवडणुका जिंकता येत नाही बहुजन समाज गायकर साहेब त्यांचे नेते बहुजनांची ना ठाकर समाजाची किती खूप चा, चांगल्या पद्धतीची नाळ जुळलेली आपण अकोले तालुक्यात बघतोय ही खरी नाळ पुढेही जुळलेली असावी म्हणून आपण या सर्वांचा विचार करून हे सर्वजण आज अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत म्हटलं नऊ ऑगस्टच्या दिवशी कुणी दारू वाटली आम्ही नाचायचे गुंगीत होतो आम्हाला काही माहित नाही पण पिऊन पडलेले होते लोक पण ती कोणी वाटली ते त्याच्यात तिघांचाही समावेश होता कोणी वाटलेली ते काय आम्ही ती कल्पना काढत नव्हतो आता मारुती मेघाळ आहे काय मी पायपायी दौरा करतोय साखर समाज वंचित आहे आज बघितलं गेलं तर बाकीचे उमेदवार सगळे चारचाकी गाड्यांनी फिरताय मला कुठेही भेटत नाही पण आज तुम्ही सांगतायत की मारुती मेघाळा हे जरी चालण्याचा एक समाज म्हणून माझ्या सोबत राहणार आहे एक समाजाचं नेतृत्व मारुती करत करताय त्यांच्या सोबत ठाकरे समाजाने राहणं उचित आहे की नाही त्यांच्या सोबत त्यांच्या त्यांचा जो मित्र परिवार आहे तो ठाम आहे आम्ही माझ्यासोबत जे आहेत सोबत आहे फोडशेसाराम सोबत, आए, सोबत जो आमचा मित्र परिवार आहे तो ठाम आहे तरी आम्ही आज संघटनेच्या विषयी काही बोललो नाही कारण हे दोन तीन उमेदवार ठाकर समाजाचे तीन उमेदवार या ठिकाणी अकोल्यात उभे या तिन्ही उमेदवारांमुळे आम्ही संघटनेचा कुठं पाठिंबा केला नाही तर डायरेक्ट जाहीर प्रवेश या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये करतोय आम्ही साहेबांना या समाजाच्या वतीने आमच्या मित्र परिवाराच्या वतीने तीस पस्तीस हजाराचा लीड देणार आहे सर्वांना जय शिवराय जय आदिवासी जय राघोजी जय राया ठाकर जय लक्षा ठाकर जय आंबेडकर बघा आज सगळे आम्ही ठाकर समाज संघटनेतले काही प्रमुख मान्यवर आमचे सगळा मित्र परिवार मुळत आमच्याकडे काही कार्यकर्ते नाहीत आम्ही सगळे परिवार आहे आम्ही सगळे एक कुटुंबातले मित्र सदस्य आम्ही सगळ्या कार्यकर्त्या मित्रांना आमचा समान वागणूक देत असतो आम्ही फक्त चेहरा असावा म्हणून आम्ही कोणीतरी दोन शब्द बोलता येणारे माणसं नेतृत्व करतो नाही तर आमच्यामध्ये समान पातळीची वागणूक असते असे सगळे या गोरगरीब समाजातले आमचा मित्र परिवार असेल आमचे बांधव असतील आम्ही सगळ्यांनी मागच्या जवळपास एक महिन्यामध्ये विविध प्रकारे या तालुक्यामध्ये एका चांगल्या प्रवाहात जाण्याचा विचार करत अनेक बैठका घेतल्या अनेक प्रकारचे प्रलोभन आले अनेक प्रकारे आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला आज सुद्धा राजूर मध्ये आमच्या पाच सहा गाड्या साहेब अडवल्या गेल्या त्या पाच सहा म्हणजे तंत्राचा वापर झाला वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु कार्यकर्त्यांची एक इच्छा होती की आपण योग्य प्रवाहात जाऊ तो योग्य प्रवाह निवडताना आम्ही मागच्या आठ दिवसांमध्ये आम्ही काय केलं वाड्या वस्त्यांवर गेलो सगळ्यांचा कल बघितला म्हणजे मोकळं मोकळं सांगतो पिपानी वाजून पाहिली लोकांना आवडत नाही तुतारी वाजून पाहिली आवडत नाही बाकी डांगर सफरचंद यांचा काही विषयच नाही मग आता सगळ्या पोरांनी ठरवलं की आपण कल घ्यायचा आहे कल घेत असताना प्रत्येक आया बहिणींना विचारलं त्यांनी सांगितलं लाडक्या बहिणीसारखी अतिशय चांगली योजना या सरकारने आणली काही झालं तर ही योजना बंद पडली नाही योजना जर बंद पडायची नसेल तर आम्हाला हे सरकार पाहिजे आणि हे सरकार पाहिजे तर आम्हाला माननीय आमदार किरण लामटे साहेबच परत आमदार पाहिजे हा झाला आमच्या आया बहिणींचा कल आमच्या माता भगिनींचा कल आमच्या तरुण पोरांना जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा तरुण पोरांनी सांगितलं एम आय डी आज फक्त नारळ फुटला आहे पण एम आय डी सी प्रत्यक्षात उतरवायची असेल तर एम आय डी जर आम्हाला रोजगार पाहिजे असेल तर आम्हाला हाच माणूस आमदार लागेल जर थोडस जे वारं चाललंय त्या वाऱ्याच्या हिशोबाने जर बघितलं तरुण पोरांचं हे म्हणणं आलं एम आय डी सी जर समजा एखाद्या दुसऱ्या माणसाला संधी दिली तर ती एम आय डी सी येईल का येईल येणार नाही माहीत नाही पण कदाचित लिंग लिंगदेवची एम आय डी सी कुठंतरी दोन चार एकरावरची काहीतरी उच्चपत तुम्हालाही माहिती कुठं जाऊन थांबल येस yes. एका विशिष्ट कुटुंबाला पोसायला आणि एका विशिष्ट कुटुंबाला मोठं करायला नक्कीच आमचा जन्म झाला नाही आणि आमचा समाज एखाद्या विशिष्ट कुटुंबाला त्याची घराने शाही चालवायला कधी मदत करणार नाही आमची आणि आमच्यासोबत सगळ्या कार्यकर्त्यांची भावना आहे अण्णांनी असेल डॉक्टरांनी असेल आणि स्वतः अजितदादांनी पण अजितदादांच्या सिस्टीमकडनं पण आम्हाला सांगितलं गेलं की तुम्हाला कुठल्याही प्रकारे भेदभाव होणार नाही तुम्हाला योग्य ठिकाणी बळ भेटल सामाजिक बळ भेटल तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आमचं बळ भेटेल सगळ्या प्रकारचे विचार आम्हाला पटले सगळ्या प्रकारच्या आमच्या प्रश्नांचं निराकरण इथं झालं म्हणून सगळ्यांनी ठरवलं की आपण ह्या योग्य प्रवाहात जाऊन आमदार साहेबांना आता नामदारापर्यंत पोहोचवायचं आणि त्यासाठी आम्ही जीवात रान करू आम्ही आमच्या शब्दाला आमच्या वचनाला बांधिले अण्णा तुम्हाला इथं येण्यामागचं अजूनही एक कारण सांगतो काय झालंय तुम्हीच हे घड्याळ आमचा आमचा जन्म नव्वद ब्याण्णव पंच्याण्णवचा तुम्ही आम्हाला घड्याळ शिकवलं आमच्या अंगातून आणि रक्तातून घड्याळ काही जात नाही त्याच्यामुळं या घड्याळासोबत या चिन्हासोबत अजितदादांसोबत आम्ही आहे तोपर्यंत राहण्याचा तो, शब्द देतो हा माझ्या आयुष्यातला माझ्या आयुष्यात मी निवडलेला पहिला आणि शेवटचा पक्ष असेल म्हणजे जे होईल ते आता अजितदादांसोबत जे होईल ते किरण सोबत गायकर साहेबांसोबत सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीने सगळ्या मित्रांच्या वतीने आम्ही शब्द देतो आमच्या पद्धतीने ठाकर समाज असेल आमचा इतर समाजातला बहुजन समाज असेल सगळा मित्रपरिवार असेल आम्ही ह्या समाजातनं ह्या घटकातनं आजपर्यंत कुणालाही मिळालेलं नाही इतकं लीड काढून देऊ आमचं लीड तपासून घ्यायचं आमचं काम तपासून घ्यायचं आणि मग आमची पाठ तपटायची एवढं बोलून मी थांबतो आणि सर्वांचे आभार मानतो जय भीम जय जय आदिवासी काल आमचं आदरणीय अजितदादांशी चर्चा झाली लांबटे साहेबांशी चर्चा झाली का आमचे ठाकर समाजाचे जे प्रश्न आहेत ते मार्गे ला, ला लावा किंवा आमच्या ज्या अडचणी असतील त्या स सोडवण्यासाठी आम्ही लांबटे साहेबांना भेटलो त्यांनी आदरणीय अजितदादांशी चर्चा केली तर सगळे वाडे वस्त्यात आत्तापर्यंत घरकुलाच्या अडचणी आहे रस्त्यांच्या अडचणी या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली प्रत्येक वेळेस आम्ही म्हणतो पंचायत समिती आम्हाला पाहिजे तरुण पिढी पुढं येण्यासाठी पंचायत समिती असू जिल्हा परिषद कारखान्यावरती एक माणूस कॉलेज आपली शिक्षण समिती व बाजार समिती व अशी साहेबांशी चर्चा करत असताना साहेबांनी आम्हाला शब्द दिला की या सगळ्या गोष्टींवर मी तुम्हाला जागेवर तुमचे आदिवासी समाजाचे फरक ठेवणार आहे त्यामुळं आम्ही काल ठरवलं की आपल्या आदिवासी संघटनेकून आपल्या साहेबांना पाठिंबा द्यावा म्हणून आज हे सगळेच युवा नेतृत्व सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमले आहे आणि ग्राउंड लेवलला आम्ही चर्च चर्चा करत असताना म्हणजे आमच्या महिला भगिनी असो यांना आम्ही विचार विचारलं काल का मतदान कोणाला करावा तर महिलांचं म्हणणं असं आलं का इथून माग आम्हाला एक रुपया नाही कुणी दिला आता पंधराशे रुपये आपल्या दादांनी आदरणीय दादांनी चालू केले आम्ही त्यांच्या पाठीशी हो, उभ्या राहणार आहे तुम्ही मतदान करा नाही तर नका करू पण आम्ही करणार आहे मग आता आम्हाला जर समजा घरचे आपले नाही का मंडळी आया आई हे आम्हाला बोलून राहिले तुम्ही साहेबांबरोबर राहा आम्ही साहेबांबरोबर आहे आणि आम्ही सगळ्यांनी मग ठरवलं की आपले जर घरचेच साहेबांबरोबर मग आम्ही जाऊन कुठं करायचो मग आम्ही रात्री एक निर्णय घेतला की सगळे आपण लांबटे साहेबांसोबत राहू आणि लांबटे साहेबाला निवडून आणू तालुक्याचा आतापर्यंत राहिलेला विकास तो पूर्ण करू एवढंच बोलतो थांबतो खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत दीपावली धमाका ऑफर एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत खरेदी करा आज व पैसे द्या थेट सहा महिन्यांनी ईएमआय सुविधा उपलब्ध दोनशे बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव तर वाट कसली बघताय आजच आमच्या शोरूम ला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्या सोबत आमची वैशिष्ट्य वाजवी दर उत्तम दर्जा विनम्र व तत्पर सेवा होलसेल दरात रिटेल विक्री स्वतंत्र फॅन्सी असंख्य व्हरायटी एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ अँड मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स दुसरा मजला बाजार तळा शेजारी के जी रोड अकोले शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड अकोले तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस किंवा चौऱ्याण्णव तेवीस अडतीस त्र्याऐंशी साठ